नमस्कार मित्रांनो, आज सातेवाडीकरांचं मैदान, त्या मैदानामध्ये एक दुसा जे ओपनच्या मैदानाची खरोखरच आला आणि फायनलच्या मानकरीलासाठी पात्र झाला. हा, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, अचानक नवीन आपल्याला चेहरा बघायला मिळाला अचानक, आणि जो तो येतो गाजवतोय, काय वैशिष्ट्य आहे?
काही नाही, आता त्याची बैलाची पण पारख पाहिजे, कोणता पळतो काय पळतो त्या हिशोबानंच इकडं आणायला पाहिजे.
जो जो तुम्ही आता बोलतो वाटतंय राजापासून जेव्हा जेव्हा बैल तुम्ही राजा सम्राट जेव्हापासून आणलाय तेव्हापासून तुम्ही खिंदूळ घातलाय महाराष्ट्रामध्ये आणि खरोखर येड लागले असं जे टॉपचं येईल नंदी तोपर्यंत तुम्ही गाजवतोय, काय वैशिष्ट्य आहे?
काही नाही, आता वजीरवर बी आपल्याला फुल विश्वास आहे का काही बी घडून धावणार वजीर. आणि इथून पुढं तर पुढचा भविष्य लय त्याचा, अजून पुढं लय बघा तुम्ही आता पुढं दिसानच पळताना.
का तर आपण परवाशी दादांची बाईट बघितली की वजीर दिला होता तरी पण वजीर रिटर्न आणून आज मैदानात फायनल पात्र झाला.
हां हां नाही आता ते आपले पप्पू शेट आहे <clears throat> चाकणचे, त्याचे आणि आपले लय संबंध चांगले आणि माणूस पण एक नंबर माणूस आहे. मग तिकडं घाटामध्ये पण एक नंबराला पळत होता बारीला. मी म्हणलं शेट वजीर इकडं तीन फेऱ्यात चांगलं नाव करणार. मग बऱ्याच दिवसांनी चर्चा चालू होती आमची पाच सहा महिन्यांना. म्हणजे बाय तुपली इच्छा आहे ना शाकीर, जाय घेऊन. मग आम्ही पार्टनरशिपमध्ये आणला इकडं वजीर.
पण आज आपण बघतोय की आज सर्वात टॉपचं मैदान येते आणि खरोखरच एक दुसरा एक बैल आणि एक आदर फॉर्च्युनरचं मैदान होतं नऊ तारखेला, त्या मैदानात धमाकुळ आज आपल्याला बघायला भेटली का?
हां हा हा नाही आता बघू आता काय काय होतं. फॉर्च्युनरचं पण मैदान चांगलं टॉप आहे आणि नियोजन पण चांगले राहतील तिथं सगळ्याच बैलाचे.
पण आज आपलं खरोखर जे वजीरनं आज जो पळ दाखवला आज ओपनच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात, म्हणजे आज लय करून कुठला बैल तुझ्यामध्ये ओपन मध्ये पळत नाही, पण तुम्ही कसं काय धाडस केलं की आज सातेवाडी मैदानात पळायचं आहे?
हो हम्म. नाही तो पळतोच, त्याचा काही विषय नाही, पहिल्यापासून एक नंबराला बैल पळतो, पळणारच.
पण आजचं नियोजन कसं झालं होतं
असं काही नाही आदात ओपनला पळू शकत नाही. आता राजा आपला आदतच होता, आदतमध्येच किती नम्र केले राजानं.
आज? मग आता मला वाटतं की आज फायनल पात्र, आजचं नियोजन कसं करण्यात आलेलं अचानक? म्हणजे न- पहिल्या पहि- पहिल्यांदा झाला असेल इथं वजीर, हा
हा नाही वजीर अं, तिसरा मैदान आहे.
तिसरं मैदान आहे
दोन एक मैदानात अं, दोन नंबर केला आणि काटापूरला तीन नंबर केला.
केला आणि आज अनेक फायनलला पात्र झाला.
हा हा आज बी फायनलला आहे.
मग जेव्हा जेव्हा वजीर येतो तेव्हा तेव्हा गुलाला पात्र होतोय.
हो हो फुलाला ताईच बैल.
मग काय पर्याय बघता म्हणजे आज तुम्ही गावाकडं म्हणजे अनेक तुम्ही शिकवता बैलाच नाही, काय किती अभ्यासाचा मोठा आहे
याचं काही नाही, आता भरपूर भविष्य आहे राय वजीरचा आणि राजा सम्राट चिमण्या यासारखं नाव फुल करणार आपलं.
आता नंदी किती आहेत आपल्यापाशी?
नंदी आता बारके वासरं पण आहे सात आठ, आणि हे वजीर आणि राजा आहे आणि बाजी आहे मोठा बैल.
वाटलं वाटलं आज फायनल पात्र झालाय, आजपासून आता कॉल एवढे येतील तुम्हाला की फॉर्च्युनर मैदानासाठी अनेक पैरे येतील, काय सांगशील?
हो, आता बघू, करू फॉर्च्युनरचं चांगलंच नियोजन करू.
कोणते कोणते मैदान आपल्या पात्र फॉर्च्युनर मैदानात?
फॉर्च्युनरला सगळेच बैल नंदी दिसणार आपले पळताना.
सम्राट जेव्हा थांबवलाय तो बी सम्राट पळताना दिसला आपल्याला,
सम्राट, राजा, वजीर, चिमण्या टोटल बैल राहणार.
मग सगळे बैल पळताना दिसतात.
हो हो.
मित्रांनो बघा, अनेक तयारी, अनेक जोश ह्या शाकीर भाईंनी खरोखर मित्रांनो म्हणजे कसं असतं मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र आहे, जेव्हा जेव्हा हे जेव्हा बैल घेऊन आले तेव्हा तेव्हा ते बैल पात्र झाला आणि खूप कष्ट करावं लागतं. काय सांगशील, खूप मेहनत आहे पाठीमाग बैलांच्या.
तर याच्या मागं पण कष्ट भरपूर आहे आणि आपल्या कष्टाचं फळ शंभर टक्के भेटतो आपल्याला. आणि आपली नंदी काही बी साध्य करून धावतेच प्रत्येक मैदानाला.
आपल्याला सांगा की प्रेक्षकांना एक फॉर्च्युनर मैदान मोठा धप्पा भेटणार का वेगळा?
आता बघू, ते तर सांगू शकत नाही, काही पण घडू शकतं तिथं मोठं मैदान आहे.
त्याच्यानंतर एक मला एक पंधरा ते पंधरा ते वीस दिवसात हिंद केसरी पुसेगावचं मैदान येते, काय सांगशील पुसेगावच्या मैदानासाठी?
हो,
का तर गुलाल महत्वाचा आहे तिथं.
हिंद केसरी पण मोठा मैदान आला, तिथं पण इच्छा आहे फायनलला राहायची. तिथं पण गुलालाची फुल ताकद लावू, दोन्ही तिन्ही नंदी राहतील, शंभर टक्के राहू तिथं पण गुलाला.
शाकीर भाई, नवीन चेहरा कधी बघायला भेटेल अजून एकदा? म्हणजे खरोखरच जेव्हा जेव्हा तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आला, या महाराष्ट्रामध्ये अनेक मैदानं गाजवली, आपल्याला पुसेगावच्या मैदानाबद्दल अजून एक नवीन चेहरा बघायला भेटेल का?
पुसेगावाला आपला उजीरच काही ना काही घडून धावणार बघा.
वजीरच म्हणजे हाच वजीर म्हणजे किती साधारण म्हणजे दुसऱ्यामध्ये किती वर्षाचा साधारण
हा, पुसेगावला काहीतरी इतिहास करणार ते बघा तुम्ही.
इतिहास करणार? मित्रांनो बघा, लय वेळ घ्यायला नको, फायनलला झोपाय जाणार आहेत.
हो,
वजीर शंभर टक्के पुसेगावला शब्द आहे शाकीरभाईचा, पुसेगावला वजीर शंभर टक्के वेगळं काय तर कारनामा करणार आहे. खरं खूप खूप शुभेच्छा शाकीरभाई. आज खरं आज महाराष्ट्र केसरीमध्ये आज फायनलला राहिला, तुम्हाला आणि तुमच्या वजीर आणि तुमच्या सर्व कमिटीला माझ्याकडून शुभकामना.
धन्यवाद.